व्यास हा जीवाला पंढरीला जाऊ, व्यास हा जीवाला पंढरीला जाऊ, वैकुंठेचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठेचा राया डोळे भरून पाहू.
आणि तिथे गच्चही झाले आहे. काही दिवसात गच्चीकरण गायब होईल. मणक्यामधील गॅस आपण खातो ती काळी खजूर घ्या. त्यामध्ये चांगले रात्री झोपताना 5-6 खारका गाईच्या थंड दुधामध्ये भिजत ठेवा. सकाळी उठल्यावर त्या खारका काढून त्यामध्ये चमूटभर गुळ टाकून खा.
पुंडलिका भेटे आले परब्रह्मा, पुंडलिका भेटे आले परब्रह्मा.
एका महिन्यात मणक्यामधील गॅस कमी होतो. उष्णता, लघवीची आग होणे, उन्हाळी लागणे, रात्री झोप न लागणे अशा अनेक त्रासांपासून सुटका केवळ 20 रुपयात, केवळ 20 रुपयात.
भक्ताचे हे जागा विटेवरी ठेवूने, भक्ताचे हे जागा विटेवरी ठेवूने.
आमच्याकडे उपलब्ध असलेली औषधं त्यामध्ये कारण माणसाचे शरीर करता येईल.
मधुरे नाम त्या महादेवाला वाहू, मधुरे नाम त्या महादेवाला वाहू. वैकुंठेचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठेचा राया डोळे भरून पाहू.
आणि आपल्या परिवाराचे बायका माऊल्यांचे गुडघे दुखतात, व्यायाम पिठावर आणि बसावं लागतं.
तुकोबाच्या अभंग गाये चंद्रभागा, तुकोबाच्या अभंग गाये चंद्रभागा.
मग पाला घ्या, 15 मिनिटं मेंढीच्या लंगडीमध्ये टाका.
सात देवारा भजन रंगोने, सात देवारा भजन रंगोने.
त्यात 2 चमचे मीठ टाकून मिक्स करा आणि ते खाल्ल्याने पूर्ण गरम करा. पाला, लिंबू आणि मिठाचे हे मिश्रण लावा.
व्यास हा जीवाला पंढरीला जाऊ, व्यास हा जीवाला पंढरीला जाऊ.
5 दिवसात गुडघे नीट होतील. आपल्या शेतातल्या बांधावरचे औषध असतं, पण याची कल्पना आपल्याला बिलकुल
वैकुंठेचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठेचा राया डोळे भरून पाहू.
मोसंबी सारखा दिसणारा एक मोसंबी किंवा रक्तबीज म्हणतात.
गंगा हल्लोटाया वारकरी हो, गंगा हल्लोटाया वारकरी हो.
सारखं गच्च त्यामध्ये हे मिश्रण रोज सकाळी अनुशापोटी घ्या. 15 दिवसांमध्ये
वैकुंठेचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठेचा राया डोळे भरून पाहू.
मूळव्याध कामराचा मुलाचा पाला 1 कप पाण्यात टाकून आणि अनुशापोटी.
हर हर महादेव पांडुरंग हरी वैद्यनाथ भगवान की जय. पांडुरंग हरी.